माननीय नामदार डॉक्टर श्री उदयजी सामंत साहेब यांचं आगमन झालेलं आहे. सभा
मंत्री उदय सामंत यांचं इथे आगमन झालेलं आहे, आपण पाहू शकतो.
महाराष्ट्र महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री
कोकण विभाग अध्यक्ष टीडीएफ चे सागर पाटील यांना देखील मी आमंत्रित करते. माननीय नामदार डॉक्टर श्री उदयजी सामंत, मंत्री उद्योग आणि मराठी भाषा तथा पालकमंत्री रत्नागिरी जिल्हा यांचे स्वागत होत आहे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष जी के थोरात सर त्यांचं स्वागत करत आहेत. सोबत स्वागताध्यक्ष नरसू पाटील सर हे देखील आहेत. पुष्पगुच्छ, स्मृतिचिन्ह, संघटनेचा शेला आणि पुस्तक देऊन त्यांचं स्वागत होत आहे.
शिक्षक बंधू भगिनीनो, आपल्याला ठाऊक आहे की सकाळी दहा वाजल्यापासून या महाराष्ट्र राज्यव्यापी शिक्षक लोकशाही आघाडीचं हे राज्य अधिवेशन पालघर येथील श्री सतू कदम विद्यालयाच्या प्रांगणामध्ये समाज शेतकरी आदरणीय सन्माननीय या ठिकाणी एकनाथजी शिंदे साहेब येऊन गेले. आज जे आम्ही अधिवेशन घेतो या अधिवेशनासाठी या सुबक आपल्याला ट्रॉफी दिल्या जात. गावित साहेब, जी पाटील साहेब या ठिकाणी अनेक सर्व मान्यवर येऊन गेले. स्थापना तत्कालीन आमदार स्वर्गीय तात्या स्थापन झालेली महाराष्ट्रातली सर्वात जुनी संघटना आणि या संघटनेने एकोणीसशे सत्याहत्तर अठ्याहत्तर ला चौपन्न दिवसांचा संप केला आणि आज आम्हाला खऱ्या अर्थाने संविधानासाठी आपण या ठिकाणी आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी आणि आमचं अभिनंदन करण्यासाठी आलेला. त्याच्यामध्ये अटी आहे की वीस वीस टक्के म्हणजे पाच शिक्षक सिनियर ग्रेड मध्ये असतील तर एका शिक्षकाला मिळते. जर आमची आठवी नववी दहावीची शाळा असेल तर मोजून पाच शिक्षक असतात आणि त्या ठिकाणच्या शाळेमध्ये ते शिक्षक वंचित असतात. म्हणून ही आमची मागणी आहे. दहा वीस तीस आश्वासित प्रगती योजना सर्व क्षेत्रात सर्व खात्यांमध्ये लागू झाली. साहेब, फक्त आमचा शिक्षण विभाग वंचित आहे.